ओ my God, बघितलं कसलं लागलंय राणीला.
वरती गेले, वरपर्यंत गेले.
इथपर्यंत असंच ते नाही, ते बसून बसून झालंय, पण हे लागलंय आजच.
शिका हाय. आणि हे खित काटे आणले आहे आणि काय नाही म्हणते.
काटे नाही ग, चिलारीमध्ये जाते त्या तिथं लागतंय तिला. बघा शिपटी कशी मारते, लय बाई चाबरी आहे.
जा हळद आणतो जा.
हे बघ हाय का
मग एका दिवस तुझ्या व्हिडिओच्या नादात तुझ्या तोंडावर लाथ घालेल.
काय. चला मी हळद आणते जाऊन. हे गजानन, ए गजानन,
खित बी काट्याचा वरबड
हे कधी वडबडले?
हे.
हे जुनं आहे बहुतेक, वाळले.
आहे बघा लागलं यार.
अजून टाकतील एक तांब.
ए एक पिंडी आणा अजून. ए ते आणा पाण्याचा पाक पिंडी आणि एक टाक इथं.
बघितलं का किती लागलंय राणीला? तिच्या खोड्यामुळं तिला लागलंय बरं का, दुसरं काय नाही. तिनं बहुतेक चिलारीमध्ये गेली असणार आणि ती चिलारीमध्ये जाऊन तिला ती वरबडला असणार काटा. कसला जाम काटा वरबडलाय. इथून तिथून चाकू मारल्यावानी, चाकूचा वार असल्यावानी वाटतंय. प्यार वर वर वर.
करू द्या गोळा.
आपण घेतली हळद आता 5 रुपयेवाले आणि आपण राणीला लावूया. तिनं ना तिच्या स्वतःच्या चुकीमुळं. काळे तुझं मध्ये काय काम आहे? हा होय का काळू बाय? ही आहे काळी, शेजाऱ्यांची कुत्री आहे, पण आपल्याला जास्त लळा लावते. अगं काळे, मध्ये मध्ये काय येते तू? काळ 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 काळ, चल नाही लगेच. ए नाही काळे, मध्ये मध्ये येऊ नको गप. कसं दिसती जखम बघा. ए आरती इकडे ग 2 मिनिटं. असा धरी कॅमेरा. अरे बोट लावू नको तिथं.
थांब की, सोड सोड.
हे पकड का असं
बघा राणीला किती लागलंय. मला तर बघितलं बघितलं अजून भीती वाटते. कसलं डेंजर लागलंय. आता मम्मी हळद लावायला लागली बघा.
धर असं.
बघा, अयो, शिफ्टीच्यात लय ताकद आहे हिच्या. चुनचुन उठत असेल बिचारीला. बघा, ही लापरवाहीचा नतीजा आहे सगळा. कोण लक्ष नाही देत बिचारीकडं.
अगं राणी, थांब.
तिला जळजळ होत असेल की. अ बघ, अ बघ, कसं आहे. मामा, मला लात घालल ती. झालं का? कशी पळती. उंदडल ग, भीती वाटते. तरी तिच्या समोर वैरण नाही म्हणून गप्प बसली, नाहीतर लय बेकार ही केलं असतं. तिथं पण लागलंय का?
टिकला लावलाय.
बघा, मम्मीनं कसा टिकला लावलाय, तरी ती छानच दिसती.